नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सौरभ सुरडकर पुस्तकालयात आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. लोकनायक बळीराजा हे प्राध्यापक श्रावण देवरे लिखित आणि शब्दवेध बुक हाऊस यांनी पब्लिश केलेलं एक बुक आहे. याची पुस्तकांची संख्या, पानांची संख्या आहे फक्त 32 आणि पुस्तकाची किंमत आहे 30 रुपये. तर हे एकदम छोटं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला बळीराजाविषयी माहिती वाचायला मिळते. तर यामध्ये एक आपला देश, या देशामध्ये जो बळीराजा होऊन गेला, याचं बळीराज्य हे आजचा आशिया खंड जेवढा आहे तेवढं मोठं होतं. या पुस्तकामध्ये मग आपल्याला बळीराजाचा कसं त्याच्यावर वामन नावाच्या एका आर्यांनी कसं आक्रमण केलं आणि बळीराजाचं राज्य कसं हस्तगत केलं, त्याच्यानंतर बळीराजाचा कसा निघरून खून करण्यात आला, विजयादशमी या शब्दाचा काय अर्थ आहे, पुन्हा आपले चार वर्ण कसे पडले, बळीराजाच्या काळामध्ये स्त्रियांची कशी चलती होती, त्यांना कशी समानता होती, कसा भेदभाव त्या काळामध्ये नव्हता, नंतर हळूहळू समाजामध्ये कशी विषण्णता पसरत गेली, कसे मतभेद आले, कसे जातीभेद आले, कसे वर्णभेद आले, या सगळ्यांचा परामर्श लेखकांनी या पुस्तकात घेतलेला आहे. तर ज्यांना छोटे पुस्तकं वाचायला आवडतात, छोट्या पुस्तकांमध्ये मोठा धमाका करायला आवडतो, जास्त वाचायला आवडतं, अशासाठी हे पुस्तक फार छान आहे. तर पुस्तक नक्की वाचा आणि पुस्तक वाचल्यानंतर हा पण बुक रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.